नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. सकाळ सत्र नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आता वाजले दहा. आवक झालेली मित्रांनो साडेतीन आरे. चला तर बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट सकाळ सत्र. क्वालिटी बघू शकता मालाची, बिस्किट कलर मध्ये पंचावन्न साठ साईज आहेत. हे भाव का झाले?
नऊ पंचावन्न.
नऊशे पंचावन्न रुपये. ओके, नऊशे पंचावन्न रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची, नऊशे पंचावन्न रुपये. चोपडा कांदा आहे मित्रांनो, डागी चोपडा. क्वालिटी बघू शकता चोपड्याची, पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे चोपड्याची डागी. हे का भाव झाले? दोनशे. नंबर एक क्वालिटीची गोल्टी मित्रांनो, गोल्टी बघू शकता कलर मध्ये गोल्टी. गोल्टी का भाव झाली?
नऊशे चौदा रुपये.
नऊशे चौदा रुपये. ओके, कुठली गोल्टी?
जातेगाव टेंभी.
जातेगाव टेंभी. नऊशे चौदा रुपये गेले मित्रांनो. भावपट्टी द्या ना.
भावपट्टी घ्या.
नऊशे चौदा रुपये. आपले कांदे
चौदा.
नऊशे चौदाच गेले का? ओके, नऊशे चौदा रुपये गेले. क्वालिटी बघू शकता, नऊशे चौदा रुपये गेले.
साईजला पण भाव कमी गेले हो.
पंचावन्न साठ साईज मित्रांनो, नऊशे चौदा रुपये. नऊशे एक्कावन्न रुपये. पिकअप मधला माल मित्रांनो नऊशे एक्कावन्न रुपये गेलेला आहे.
अय यार, आमची फळी
पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे,
फळी देता ना जागा दिली फळी द्यावा तुम्हाला.
नऊशे एक्कावन्न रुपये. पिकअप मधला माल आहे. हा भावपट्टी द्या.
हो, लय मोठ्या मालकाचे बरं का ते जातेगावचे काका साहेब विश्वनाथ बाग.
नऊशे एकोणसाठ गेले आपले.
एक हजार सव्वीस.
एक हजार सव्वीस रुपये. पिकअप मधला माल मित्रांनो एक हजार सव्वीस रुपये गेला. आवरेज माल आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची, पंचावन्न साठ साईज आहेत. एक हजार सव्वीस. हे का भाव झाले? आठशे पंच्याऐंशी. ओके, आठशे पंच्याऐंशी रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास साईज आहेत. भावपट्टी द्या. ओके, आठशे पंच्याऐंशी. एक हजार किती? एक हजारच. एक हजार वीस. ओके, एक हजार वीस रुपये गेले मित्रांनो. कलर आहेत, क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास साईज आहेत. एक हजार वीस रुपये ना? ओके, एक हजार वीस रुपये. तीनशे. ओके, तीनशे रुपये गेले चोपडा कांदा. चोपड्याची क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधला माल आहे, पंचावन्न पर्यंत साईज आहे.
अकराशे एक हजार बावन्न.
एक हजार बावन्न. एक हजार बावन्न रुपये गेले. कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, एक हजार बावन्न रुपये. डबल पत्ती माल आहे, पंचेचाळीस पंचावन्न पर्यंत साईज.
बिस्किट कलर मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. बिस्किट कलर मध्ये आवरेज माल आहे.
नऊशे पस्तीस.
का बदले?
नऊशे पस्तीस.
नऊशे पस्तीस. ओके, नऊशे पस्तीस रुपये गेलेले मित्रांनो. पंचावन्न साठ साईज आहे, नऊशे पस्तीस. गोल्टी मित्रांनो, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. रिक्षामध्ये गोल्टी आहे. का बदलली गोल्टी?
सातशे रुपये.
सातशे. ओके, सातशे रुपये गेलेली गोल्टी. अण्णा कांदे का बदलले?
नऊशे एक्कावन्न.
नऊशे एक्कावन्न रुपये एक साईज माल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची, एक साईज आहे. नऊशे एक्कावन्न. ओके, नऊशे एक्कावन्न रुपये. कलर मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता मालाची. कलर मध्ये पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे कलर मध्ये. का बदलली? साडे अकराशे. ओके, अकराशे पन्नास रुपये गेलेले.
अकराशे अकरा.
अकराशे अकरा रुपये. ओके, अकराशे अकरा रुपये गेले. पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे. अकराशे अकरा ना? ओके, अकराशे अकरा रुपये.
दोनशे पंच्याण्णव.
दोनशे पंच्याण्णव. ओके, चोपडा कांदा आहे मित्रांनो, डागी दोनशे पंच्याण्णव. दोनशे पंच्याण्णव रुपये गेलेले. बघू शकता माल पंचावन्न ते साठ पर्यंत साईज आहे. आवरेज माल मित्रांनो, पिकअप मधला क्वालिटी बघू शकता मालाची. आवरेज माल आहे, पंचावन्न साठ साईज आहे मित्रांनो. डबल पत्तीमध्ये पिकअप मधला माल. भाव का झाले? एक हजार एकसष्ट. एक हजार एकसष्ट रुपये. एक हजार एकाहत्तर. ओके, एक हजार एकाहत्तर रुपये गेले मित्रांनो. कलर आहेत, कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे. एक हजार एकाहत्तर रुपये. बाराशे पन्नास. ओके, बाराशे पन्नास रुपये गेले मित्रांनो. कलर आहे, समक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस ते साठ पर्यंत साईज आहे. कुठला कांदा दादा? कापूस वाडगाव. नाव काय म्हटले? जाधव पाटील आहेत. ओके, बियाणं कोणतं आहे? गजाननचं बियाणं आहे. ठीक आहे, भावपट्टी द्या ना. बाराशे बाराशे चोपन्न रुपये गेलेले बघू शकता. बाराशे चोपन्न. शिरसगाव कांदा मार्केट. कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. कलर आहे रिक्षा मधला माल मित्रांनो. पंचेचाळीस पंचावन्न पर्यंत साईज आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे. भाव काय झाले?
बाराशे एक.
बाराशे एक. ओके, बाराशे एक रुपये गेलेले आहे. बियाणं कोणतं आहे? हा, येलोराचं.
येलोरा येलोरा.
ठीक आहे, भावपट्टी द्या. बाराशे एक रुपये.
आवरेज माल मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न साठ साईज आहे. रिक्षामधला माल आहे. का भाव झाले माऊली?
हे गेले नऊशे सहासष्ट रुपये.
नऊशे सहासष्ट रुपये गेले.
सहासष्ट रुपये गेले.
ओके, नऊशे सहासष्ट रुपये गेलेले. बघू शकता माल, नऊशे सहासष्ट. पिकअप मधला माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा माल आहे. कलर आहे, क्वालिटी बघू शकता मालाची. डबल पत्तीमध्ये साठ पासष्ट साईज आहेत, पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. काय भाव झाली?
बाराशे एक.
बाराशे एक रुपये. ओके, बाराशे एक रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा दादा?
कापूस वाढला.
कापूस वाडगाव. नाव काय म्हटले?
बाळासाहेब बबन तेलंगी.
तिलंगे.
तेलंगी बियाणं जिया.
बियाणं कोणतं आहे? जीएमचं आहे का? बरं, कसं काय माल टिकायला?
एकदम परफेक्ट.
बियाणं बियाण्याच्या विषयी काय सांगाल तुम्ही?
बियाण्याचे विषय, बियाणं चाळीस टिकवण क्षमता चांगली.
चांगले बियाणं म्हणजे जीएमचं बियाणं वापरायला पाहिजे बा, असं तुमचं म्हणणं आहे.
जीएमचं आणि पत्ती सोडी ती.
पत्ती सोडित नाही, बरोबर. मेन तर पत्ती नाही सोडली पाहिजे, टिकून राहत, बरोबर.
कलर कलर टिकून राहत.
बाराशे एक रुपये ना?
बाराशे एक.
ओके, बाराशे एक रुपये गेलेलं आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. हे का भाव झाले?
अकराशे अकरा.
अकराशे अकरा रुपये. ओके, अकराशे अकरा रुपये गेलेलं आहे. पंचेचाळीस पंचावन्न साईज, अकराशे अकरा. गोल्टी मित्रांनो, पंचेचाळीस पंचावन्न साईज आहेत, पन्नास पर्यंत बघू शकता गोल्टी.
गावाचं नाव घ्या.
भाव का झाली गोल्टी?
आठशे बावीस रुपये झाले.
आठशे बावीस रुपये. ओके, आठशे बावीस रुपये.
कांदे केले वांदे.
कुठली गोल्टी? कुठली?
टवाळा टवाळा.
डव डवाळा खांबाळा, आठशे बावीस रुपये गेले.
संदीप बैरट.
बैरट पाटील आहेत. ओके. रिक्षामधला माल मित्रांनो, समक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता. रिक्षामधला आहे, पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे, सुपर क्वालिटीचा माल आहे. काय भाव झाले? अकरा साठ. ओके, अकराशे साठ रुपये. कुठला कांदा? वीरगाव. अकराशे साठ रुपये. भावपट्टी द्या. अकराशे साठ रुपये.
एक हजार दहा रुपये.
एक हजार दहा रुपये गेले मित्रांनो. पंचेचाळीस पंचावन्न साईज आहेत. रिक्षा मारला माल, क्वालिटी बघू शकता. एक हजार दहा रुपये.
दहा.
ओके, एक हजार दहा रुपये गेलेला आहे. बघू शकता माल. कलर मध्ये मित्रांनो, छोटा हत्ती मधला माल आहे, बघू शकता माल. पन्नास ते साठ पर्यंत साईज आहेत. काय भाव झाली? अकरा सव्वीस. ओके, अकराशे सव्वीस रुपये गेला. अकरा त्र्याहत्तर, अकराशे त्र्याहत्तर रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, रिक्षामधला माल आहे. अकराशे त्र्याहत्तर, पंचेचाळीस ते साठ पर्यंत साईज आहे. अकराशे त्र्याहत्तर. समक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता मालाची.
पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत साठ पर्यंत साईज आहेत डबल पत्तीमध्ये. काय भाव झाले दादा हे कांदे? बाराशे बारा रुपये. ओके, बाराशे बारा रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा दादा? कापूस वाडगाव. सुपर क्वालिटीचा माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची, डबल पत्तीमध्ये.
बारा पन्नास.
भाव काय झाले?
बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास रुपये. ओके, बाराशे पन्नास रुपये. बरं, काय आज मार्केटची काय परिस्थिती?
चांगली सरासरी.
सरासरी आज व्यवस्थित आहे.
हो हो
ठीक आहे. कुठला कांदा कुठला आहे?
बेलगाव.
बेलगाव, काळे पाटील ना? ओके, क्वालिटी बघू शकता, बाराशे पन्नास रुपये गेलेले आहे.
येऊ का? हायेस्ट झालं.
साठ पासष्ट साईज आहे मित्रांनो.
आम्हीच बिस्किटावाले होऊन गेलो.
बिस्किट कलर आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये बिस्किट कलर, पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे. का भाव झाले तात्या कांदे? का भाव गेले?
नऊशे पंचावन्न.
नऊशे पंचावन्न रुपये. ओके, नऊशे पंचावन्न रुपये गेले. बघू शकता माल मधला माल मित्रांनो, कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पासष्ट पर्यंत साईज आहे कलर मध्ये. का भाव झाले?
पावणे बारा.
पावणे बाराशे. ओके, पावणे बाराशे रुपये गेलेले. बघू शकता माल. अकराशे वीस ना ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, अकराशे वीस रुपये गेलेला आहे. अकराशे वीस रुपये कलर मध्ये, क्वालिटी बघू शकता,
ऐंशी रुपये बरोबर.
साठ पासष्ट साईज आहे. ट्रॅक्टर मधली गोल्टी गोल्टी बघू शकता कलर मध्ये. काय बदलली गोल्टी?
आठशे रुपये.
आठशे. ओके, आठशे रुपये गेले मित्रांनो गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, आठशे रुपये गेलेली. अकराशे एक्केचाळीस. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, अकराशे एक्केचाळीस रुपये गेलेला आहे. बघू शकता माल, अकराशे एक्केचाळीस रुपये, पंचावन्न ते साठ पर्यंत साईज आहे कलर मध्ये. कलर मध्ये मित्रांनो ट्रॅक्टर मधला माल आहे, कलर आहे डबल पत्तीमध्ये, क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टर मधला आहे, पंचावन्न ते साठ पासष्ट पर्यंत साईज आहे. अकराशे पंच्याहत्तर ना? ओके, अकराशे पंच्याहत्तर रुपये गेला, पावणे बाराशे, अकराशे शहात्तर रुपये. बियाणं कोणतं आहे काका? येलोराचं बियाणं आहे. कुठलं कांदा कुठला आहे? नांदगाव, चांदगाव का? बिया नाव काय म्हटले?
नारायण दगडू थोर.
थोट. ओके, क्वालिटी बघू शकता, पावणे बाराशे रुपये गेलं मित्रांनो, पावणे बाराशे. अकराशे शहात्तर, अकराशे सत्याऐंशी. ओके, अकराशे सत्याऐंशी रुपये गेलं मित्रांनो. ट्रॅक्टर मारला माल आहे, अकराशे सत्याऐंशी रुपये.
पंचावन्न पासष्ट पर्यंत साईज आहे. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता माल. पासष्ट सत्तर साईज आहे. काय भाव झाली? बारा सत्तर. ओके, बाराशे सत्तर रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा कुठला आहे? उक्कडगावचा. नाव काय म्हणले? निकम पाटील आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे का? ठीक आहे. बाराशे सत्तर रुपये. भावपट्टी द्या ना. बाराशे सत्तर रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा माल आहे. ट्रॅक्टर मारला, क्वालिटी बघू शकता. सत्तर पंच्याहत्तर साईज आहे, सुपर क्वालिटीचं आहे. कलरमध्ये काय भाव झाले त्याते?
तेराशे एक रुपये गेले.
तेराशे एक रुपये. ओके, तेराशे एक रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा?
पानवच आहे.
पानाचा. नाव काय म्हटले?
सोपान तुरकणे.
तुरकणी पाटील. बियाणं कोणतं आहे?
कलश आहे.
कलच आहे का? ठीक आहे. कसं काय बियाणं, कसं काय?
कांदे सांगते ना.
हा सर, ठीक आहे, चालतं.
चांगलाच बिया नाही काय, कांद्याची टिकवण क्षमता चांगली राहील.
ओके, क्षमता चांगली हो टिकवण्याची. ओके, भावपट्टी द्या ना. तेराशे एक रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. तेराशे एक रुपये. ओके. हा, कांदे का भाव गेले बाबा?
आठशे पन्नास.
आठशे पन्नास रुपये. ओके, आठशे पन्नास रुपये गेले मित्रांनो. आवरेज माल आहेत, बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. आठशे पन्नास रुपये. पंचेचाळीस पन्नास साईज आहे, आठशे पन्नास.